दुसरं एक आहे सुरज बडजात्या यांचा हम आपके है कौन, त्याच्यातलं चॉकलेट लाईम ज्यूस हे जे गाणं आहे ते गाणं असं अ, चित्रपटाव्यतिरिक्त लोकांना लोकांनी पाहिलं आणि म्हणाले हे चित्रपटात का नाहीये, पण त्याच्या मागे mahesh kothare होते का? <laughs>
<laughs> पण त्यांनी ते परत लावला, नंतर ते काढलं होतं, परत लावलं त्यांनी.
हां, हां, हां.
गाणं पिक्चर एवढं हिट झाला ना.
आधी काढलं होतं, कारण मी मला आठवतंय मी शाळेत होते आणि मी तो चित्रपट पाहायला गेले होते.
हो
आधी तो ते गाणं नव्हतं.
हो ना, काय आठवडे
पहिले काही अ, जेव्हा जे शो झाले, आठवडे झाले, त्याच्यात ते तो नव्हता नव्हतं ते गाणं.
राजश्री प्रोडक्शन्समध्ये आम्हाला बोलावलं होतं, मी आणि निलिमा, फक्त मी आणि निलिमा दोघंच जण त्यांच्या ऑफिसच्या थिएटरमध्ये, मिनी थिएटरमध्ये, आणि त्यांनी आम्हाला पिक्चर दाखवला होता आणि मला ॲडवाईस विचारला होता, आपको कैसा लगा फिल्म.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं. हं.
त्यांनी बऱ्याच मोठ्या मोठ्या लोकांना पिक्चर असे सेपरेट दाखवून त्यांचे ॲडवाईस घेतले होते, त्यापैकी एक मी होतो.
हं. हं. हं.
आणि त्यांनी मला विचारलं, आपको कितना लेंथ हमारा थोड़ा ज़्यादा हो गया तो आप क्या, हम क्या काट सकते हैं इसमें? मतलब वो गाना काट दीजिए, फट करके आपके साढ़े तीन चार मिनट कम हो जाएंगे.
बरोबर. हां, हां, हां.
नाही नाही नाही, हो ठीक आहे ठीक आहे. त्यांना बऱ्याच लोकांनी ॲडवाईस दिला असणार, म्हणजे मी माझ्यामुळेच झालं असं अजिबात माझा दावा नाही आहे, पण कोणा त्यांना कोणीतरी बराच ॲडवाईस केला असेल का हे गाणं तुम्ही काढू शकता, म्हणजे तुम्हाला लेंथ कमी करायची आहे म्हणून.
हं, हं, हं.
म्हणजे असं नाही का ते गाणं बोर करते का, ते गाणं पण छान होतं आणि त्याच्यामध्ये आपली माधुरी दीक्षित तर काय कमाल केली होती तिने.
हं. हं, हं. दिसते. हो, हो, हो.
पण ते सगळं म्हणजे ते ओरिजिनल गाणं आहे, म्हणजे अशा टाईपचं गाणं नंतर दिलवाले दुल्हनियामध्ये पण आहे, If you remember, काजोलच्या <laughs> ती ती सुद्धा अशी डान्स करते एकटीच, तर हे सुद्धा असं तिचंच एक एकटीचं गाणं होतं.
हो, हो. हं, हं. काजोलचं. हं, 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 हं. नाही. हो, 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 हो.
पण ते त्यावेळेला त्यांना बऱ्याच लोकांनी ॲडवाईस केला असेल म्हणून त्यांनी ते थोड्या वेळ काढलं, पण नंतर चित्रपट इतका सुपरहिट झाला का त्यांनी ते गाणं ॲड केलं.
हं, हं. परत ते गाणं ॲड केलं. बरोबर.
<laughs>